SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
भोसरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष इमरान शेख यांच्या भाषणाचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल करण्यात येत आहे. इमरान शेख यांनी आपल्या भाषणात चुकून लव्ह जिहाद या शब्दाचा उल्लेख केला. त्यांना वोट जिहाद बोलायचे होते, परंतु चुकून हा शब्द त्यांच्या तोंडून निघाला. त्यांनी लगेचच सॉरी बोलत आपली चूक सुधारली, परंतु त्यांच्या याच चुकीचा फायदा विरोधकांनी घेतला व त्यांचा तो भाषणाचा व्हिडिओ कट करून सोशल मीडियावर इमरान शेख यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. इमरान शेख यांनी लगेचच याबाबत पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात तक्रार दाखल केली व माझ्या भाषणाचा व्हिडिओ ज्यांनी चुकीच्या पद्धतीने बनवून व्हायरल केला त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. तसेच समाजातील दोन धर्मात तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने व्हिडिओ व्हायरल केल्याने संबंधित व्यक्तीवर कडक शासन करण्यात यावी अशी मागणी केली आहे. पाहूया त्यांचा फेक व रिअल भाषणाची व्हिडिओ क्लिप.
जेव्हा जेव्हा संविधान खतऱ्यात येईल, जर फडणवीस म्हणतात की हे वोट जिहाद करतात, तर मला त्या फडणवीसांना सांगायचंय की जेव्हा जेव्हा देशाच्या लोकशाही वाचवण्याची लढाई येईल तेव्हा तेव्हा इथला मुसलमान लव जिहाद करेल.
Wake up to reality.
अठराशे सत्तावन्नच्या लढ्यामध्ये इंग्रजांना घालवण्यासाठी पंचावन्न हजार मौलानांची कुर्बानी इथं दिलेली आहे. जेव्हा जेव्हा भारतावर संकट आलेले आहे, एपीजे अब्दुल कलाम सारख्या सायंटिस्टनी मिसाईल बनवलेली आहे. इंग्रजांच्या घालवण्यासाठी सगळ्या लढाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात सुद्धा मुस्लिम होते. अफजल खानचा वध करण्यासाठी ज्या वाघनख्या बनवल्या त्या रुस्तमे जमालनी बनवल्या. मित्रांनो, जेव्हा जेव्हा संविधान खतऱ्यात येईल, जर फडणवीस म्हणतात की हे वोट जिहाद करतात, तर मला त्या फडणवीसांना सांगायचंय की जेव्हा जेव्हा देशाच्या लोकशाही वाचवण्याची लढाई येईल तेव्हा तेव्हा इथला मुसलमान लव जिहाद करेल आणि सॉरी
Sorry.
Vote जिहाद करेल. त्यांनी वोट जिहाद सांगितलं. भाऊ, मला एवढंच सांगायचंय की तुम्ही या दहा वर्षाच्या भ्रष्टाचाराला मुक्त करायसाठी आमची साथ देणार का? तुम्ही या भ्रष्टाचारांना घरी पाठवण्यासाठी तुम्ही आमची साथ देणार का? या भ्रष्टाचार रूपी केजीएफ ला संपवण्यासाठी महाविकास आघाडीच्या आमच्या रॉकीला साथ देणार का? तर माझ्या माग हात वर करून घोषणा द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय अजित भाऊ तुम आगे बढो. धन्यवाद. जय हिंद, जय मित्रांनो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.